मामा कुठले आहेत गोरे?
हे पाच आपले सावरगावची.
सावरगाव काय? किंमत किती आहे यांची?
किंमत एक पाच.
एक पाच काय? किती किती दात आहेत?
चार आठ.
चार आदत काय? बरोबर. एक टिके किती दात आहे?
आदत आहे.
आदत आहे का हे? कामाला चलतेत ना?
हा, कामाला लावून तसं.
उडायचं लढणार दिसायला बाबा बैल.
कांदी कुठली नाही एकाची बी.
बरोबर. आदत आहे की?
हा, एकाची.
बघा मित्रांनो, गंगाखेडच्या बाजारामध्ये काळे टिके आलेत गोरे. एक आदत एक दोन दात आहे. घ्यायचा असेल तर नंबर देता व्हिडिओमध्ये, कॉल करू शकता तुम्ही. मोबाईल नंबर सांगा मामा तुमचं.
सत्याऐंशी सहासष्ट एकाहत्तर झिरो पाच झिरो सहा झिरो सहा.
सत्याऐंशी सहासष्ट एकाहत्तर झिरो पाच झिरो सहा.